आप देख रहे हैं K1 news Maharashtra Jintur. Jintur येथे हाजींसाठी परिचय शिबिराचा कार्यक्रम हज समितीने घेतला. मौलाना तजम्मुल अहमद खान यांच्या मार्गदर्शनाखाली हज 2024ला जाणाऱ्या हाजींसाठी एक माहिती कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता, ज्यामध्ये मुफ्ती अनीस साहब यांनी हाजींना हज उमराविषयी संपूर्ण माहिती, प्रवासांची पद्धत, आवश्यक वस्तू आणि तपशीलवार माहिती दिली. इतर आवश्यक कागदपत्रे. जिंतूर हज कमिटीच्या वतीने यंदा 25 हाजी हज यात्रेला जाणार आहे. हज यात्रेकरूंना आता नुसुक हे कार्ड घेणे आवश्यक, सौदी सरकारचा निर्णय. इस्लामच्या पाच तत्वांपैकी एक असलेली हज यात्रा हज 2024 यावर्षी 14 जूनपासून सुरू होणार आहे. जगभरातील हज यात्रेकरू 8 ते 9 मे मदिना येथे पोहोचण्यास सुरुवात करतील. जगभरातील हज यात्रेकरू सर्व औपचारिकता पूर्ण करून आणि हजचे सर्व विधी हरम शरीफमध्ये पूर्ण केल्यानंतरच कायदेशीररित्या त्यांच्या देशातून हजसाठी सौदी अरेबियाला पोहोचतात. परंतु त्यांच्यामध्ये काही लोक आहेत जे अनिवासी आहेत, रहिवासी आहेत आणि कायदेशीर मार्गाने देखील लाखो लोक यात भाग बनण्याचा प्रयत्न करतात. परंतु यावेळी सौदी अरेबिया सरकारने अशा लोकांना रोखण्यासाठी एक नवीन मार्ग काढला आहे. नुसुक card launch. Saudi अरेबियाचा हज आणि उमरा मंत्रालयाने नुसुक यात्रेकरू कार्ड लॉन्च केले आहे, जे हज 2024साठी वापरले जाईल. डॉक्टर तौफिक अल रबिया, अरब हज आणि उमरा मंत्री यांनी 30 एप्रिल रोजी जकार्ता येथे त्यांच्या अधिकृत भेटीदरम्यान इंडोनेशियाचे धार्मिक व्यवहार मंत्री याकुत तौलिल कॉमस यांना कार्डची प्रत सादर करून नुसुक कार्ड लॉन्च केले. त्यांच्या अधिकृत भेटीदरम्यान इंडोनेशियाचे धार्मिक व्यवहार मंत्री याकुत चौलिल कोमस यांना कार्डची प्रत सादर करून नुसुक कार्ड लॉन्च केले. डॉक्टर अल रबिया आणि त्यांच्या इंडोनेशियन समकक्ष थॉमस यांनी इंडोनेशियातील हज यात्रेकरूंसाठी सेवा सुव्यवस्थित करण्याच्या मार्गावर चर्चा केली. आता यावर्षीच्या हजासाठी 2,41,000 यात्रेकरूंचे स्वागत केले आहे. नुसुक कार्डचे फायदे. सुलभ ओळख आणि सुरक्षा. हे कार्ड हज यात्रेकरूंची ओळख आणि पडताळणी सुलभ करते. यामुळे अनधिकृत व्यक्तींना पवित्र स्थळामध्ये प्रवेश करण्यापासून प्रतिबंधित करते आणि सर्व हज यात्रेकरूंची सुरक्षा सुनिश्चित करते. डिजिटल आणि भौतिक स्वरूप. नुसुक कार्ड डिजिटल आणि प्रिंट अशा दोन्ही स्वरूपात उपलब्ध आहे, ज्यामुळे हज यात्रेकरूंना ते घेऊन जाणे आणि वापरणे सोयीचे आहे.
सर्वसमावेशक सेवा. हे कार्ड हज यात्रेकरूंना वैयक्तिक माहिती, पत्ता, आरोग्य नोंदणी आणि हज मिशन तपशिलांसह अनेक सेवा प्रदान करते. सहज संवाद. हज यात्रेकरू त्यांच्या हज मिशनशी संपर्क साधू शकतात, समूह कार्यक्रमांबद्दल जाणून घेऊ शकतात आणि कार्डद्वारे विशेष सूचना प्राप्त करू शकतात. अभिप्राय आणि तक्रारी. हज यात्रेकरू डिजिटल कार्डाद्वारे प्रदान केलेल्या सेवांच्या मूल्यांकन करू शकतात आणि त्यांच्या टिप्पण्या आणि तक्रारी नोंदवू शकतात. हजसाठी नुसुक कार्ड अनिवार्य. मक्का, मदिना आणि मीना, अराफात आणि मुजदलिफा या पवित्र स्थळांवर जाण्यापूर्वी हज यात्रेकरूंनी कार्ड घेणे आवश्यक आहे. K1 Maharashtra, बाबा राज के साथ, जिंतूर.